नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये घरच्या घरी हॉटेलसारखी misal कशी करायची ते पाहणार आहोत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही misal आहे. तर तुम्हालाही करायची ना तर video शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. तर सर्वात प्रथम आपण मटकी शिजून घेऊया. गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं. पाणी घातलं की चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आणि पाण्याला उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये मटकी घालायची आणि ही एकदा मटकी चांगली पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि झाकून आपल्याला ही मटकी शिजून घ्यायची आहे. जास्त गाळ पण आपल्याला मटकी शिजवायची नाही. मटकी शिजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. गॅसवर स्टँड ठेवले, त्यामध्ये दोन कांदे आणि खोबरं आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे. चांगलं काळपट कांदा आणि खोबरं होऊ द्यायचे. तर दोन्हीही प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचे. हे खोबरं आणि कांदा थंड होईपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. गॅसवर इथे मी तवा ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकायचं. यामध्ये जिरे, धने, पांढरे तीळ, खसखस घालायची. सगळं एक एक चमच्याचं प्रमाण आहे. इथे मी पाच सात मिरे घातले, तर लवंग घालायची, मसाला वेलची घालायची, दालचिनी आणि एक हिरवी वेलची घालायची आणि मसाले आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर जास्त करपट पण आपल्याला मसाले भाजायचे नाहीत, नॉर्मल आपल्याला मसाले भाजून घ्यायचे, जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर मसाले भाजून काढून घ्यायचे. आता इथे कांदा पण आणि खोबरं पण आपलं गार झालेलं आहे. याचे छोटे छोटे आकारात आपल्याला कट करून घ्यायचे, कारण मिक्सरला जास्त मोठं ठेवलं तर वाटण आपलं बारीक निघणार नाही. तर इथे कांदा आणि खोबरं आपलं बारीक करून झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा, खोबरं आणि आपण भाजलेले मसाले टाकायचे. यामध्ये आता लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथे अद्रक पण घातली आणि कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि झाकण लावून मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा किती बारीक असं मी इथे वाटण तयार करून घेतले. अशाच प्रकारे करून घ्यायचे. तर आपली बघूया आता मटकी शिजली का. तर मस्त अशी आपली मटकी शिजलेली आहे बघा. जास्त गाळ पण करायची नाही, जशी बोटाला दबन तशीच फक्त शिजून घ्यायची आहे. तर आता आपण मटकी उतरून घेऊया. मटकीनं आपल्याला एका चाळणीत उपसून घ्यायची आहे आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, हेच आपल्याला रस्सा करण्यासाठी वापरायचं आहे, म्हणून हे पाणी टाकून द्यायचं नाही. तर आता आपण रस्सा तयार करायला घेऊया. गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, यामध्ये तेल घालायचं. तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे तरी येते. आणि यामध्ये जिरे, मोहरी घालायची. लगेचच आपल्याला कढीपत्ता पण घालायचा. आणि यामध्ये आता बारीक चिरलेला इथे मी दोन कांदे टाकले आहेत. बारीक चिरून कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपल्याला कांदा परतायला लागते. लगेचच यामध्ये केलेलं वाटण घालायचं आणि वाटण आपल्याला चांगलं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली हॉटेलसारखी घरच्या घरी misal होते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर बघा किती मस्त असे हे आपल्या वाटणाला तेल सुटलेले. आता लगेचच आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. तर इथे मी घालीत आहे आता लाल तिखट. तर इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट घातले, एक चमचा धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाले चांगले एकदा या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर किती मस्त असं आपलं वाटण तयार आहे बघा मिसळीचं. आता लगेचच आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. तर इथे मटकी शिजलेलंच आपल्याला पाणी घालायचे आहे. मट इथं मिसळच्या रसाला खूप मस्त चव येते आणि चांगली खळखळून उकळी आणायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर आपला मस्त असा रस्सा तयार आहे बघा मटकीचा. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला हे रस्सा तयार आहे मिसळीचा. आता आपण एका बादलीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी बादलीमध्ये रस्सा काढून घेतलेला आहे. तर आता आपण misal कशी वाढायची ते पाहणार आहोत. प्लेटमध्ये मटकी घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लिंबू, चिवडा घेतलेला आहे मिसळचा, ताक घेतले आणि पाव घेतलेत आणि रस्सा घेतला आहे. तर इथे काय करायचं, सर्वात प्रथम प्लेटमध्ये मटकी घ्यायची, यामध्ये रस्सा घालायचा, वरून चिवडा घालायचा मिसळचा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि मस्त मिसळीची चव वाढणारं लिंबू पिळायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मिसळची नक्की सांगा. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.